हॅलो नमस्कार. तर चला आज ना मस्त असा restaurant style बेत बनवूया, ज्याच्यामध्ये ना आपण बनवणार आहोत मस्त अशी नान घरच्या घरी, ते पण गव्हाच्या पिठाने एकदम हेल्दी वेमध्ये, आणि एक tawa masala बनवणार आहोत अंड्याचा. तर इथे ना मी साहित्य दिलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि सगळं सामान करून घ्यायचं आहे. तर त्याआधी ना चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले ना आपण काय करायचं आहे ना, इथे आपण पहिले जे आपण नान बनवणार आहोत ना त्याची कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैदा पण घेऊ शकता किंवा अर्ध कणिक अर्धा मैदा पण घेऊ शकता, पण मी पूर्णतः कणकीचंच बनवते आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, एकदम चिमूटभर बेकिंग सोडा घातला आहे मी याच्यामध्ये. तीन चमचे दही घालायचे आहे, तीन मोठे चमचे, आणि ह्याला ना आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक चमचा पिठी साखर घालायची आहे आणि एक चमचा ना ज्यात तेल पण घालायचं आहे आपल्याला, आणि ह्याला ना व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता ह्याचा जो डो असणार आहे ना हा फार सैल नाही करायचा आहे आणि फार घट्ट पण नाही करायचा आहे, एक मीडियम करून घ्यायचा आहे. म्हणजे की जसं आपण पुरीला करतो ना घट्ट, त्याच्यापेक्षा थोडा कमी घट्ट करायचा आहे. कसं आहे ना, आपण ह्याला गॅसवर म्हणा किंवा असं शिजवणार नाही आहोत, क्योंकि आपण tandoor पण वापरणार नाही आहोत, आपण ह्याला गॅस स्टोववर करणार आहोत, त्यामुळे ते आतून पण चांगलं शिजलं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे. म्हणून हा जो डो असणार आहे हा सेमी सॉफ्ट असणार आहे. आता हा जो पीठ मळून झाल्यानंतर ना याला आपल्या तळ हाताने ना चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं तुम्ही याला मळून घ्याल तितकं चांगलं आपला नान बनून सॉफ्ट बनून तयार होते. तर इथे ना आपण ह्याला एक अर्धा पाऊण तास मुरत ठेवून देऊया. तोच तर आपण आपला anda masala बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी कांदा घेतला आहे दोन, त्याला ना बारीक चॉप करून घ्यायचं आहे. जितकं बारीक चॉप करता येईल तितका बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आणि जे दोन टोमॅटो घेतले होते ना त्याला मी प्युरी करून घेणार आहे, पाणी न घालता मिक्सरला आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. कांदा बारीक चॉप करण्याचं कारण असं की आपण ह्याला तव्यावर बनवणार आहोत, तो जर असा थोडा जाडसर राहिला तर मग तो लवकर शिजत नाही आणि मग दाताखाली ना कांदा कांदा जास्त येतो, तर तसं नको व्हायला. एक अशी छान ग्रेव्ही बनायला हवी ह्याची, म्हणून आपण बारीक कांदा चिरून घेणार आहोत, चॉप करून घेणार आहोत. इथे अंडे जे आहेत ना ते मी उकळून घेतले होते. आता ह्याला ना सालं काढून ह्याला मधातून कापून घ्यायचं आहे. कापताना ना लक्ष ठेवायचं की हे इक्वली व्यवस्थित कट झाले पाहिजे, हे अशा पद्धतीने हे कट झाले पाहिजे. आता असेच आपण सगळं करून घेऊया. इथे तवा घेतला आहे मी, तव्यावर घातलं आहे थोडंसं तेल, तेलामध्ये घालायची आहे हळद, लाल तिखट आणि किंचित मीठ घालायचं आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती ना आपल्याला अंडे जे आहेत ते शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे की फ्रायच करून घ्यायचे आहेत. तर जो आतला भाग असतो ना पिवळावाला तो खाली ठेवायचा पहिले, म्हणजे कसं आहे ना तो लवकर शिजून जाईल आणि तो स्टिक होऊन जाईल आणि नंतर ते वेगवेगळं होणार नाही भाजीमध्ये. म्हणून आपण काय करायचं आहे, खालचा जो आतला जो पिवळा भाग असतो तो खाली ठेवायचा आणि दोन मिनटानंतर ना ह्याला परतवून घ्यायचं. हे बघा किती व्यवस्थित हे परतून गेलेलं आहे, व्यवस्थित आतमध्ये स्टिक झालेलं आहे आणि ते वेगळं नाही झालं आहे पिवळा भाग.
तर अशा पद्धतीने आपण हे करून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता याच तव्यामध्ये आपण भाजी करणार आहोत. तर याच्यामध्ये मी बटर घातलं आहे. आता आपला जो तवा आहे ना तो फार गरम आहे, त्यामुळे बटर घातल्या घातल्या लगेच तेल घालायचा, नाहीतर बटर जे आहे ना ते लाल आणि काळपट होऊन जातं. आता ह्याच्यामध्ये ना मी खडा मसाला पावडर घातली आहे आणि तुम्ही अख्खे खडे मसाले पण घालू शकता. बारीक जो चॉप करून घेतलेला कांदा होता ना तो ह्याच्यात घालायचा आहे. बारीक चॉप करून घेतल्यामुळे ना हा लवकर शिजतो. आता ह्याचा थोडासा रंग बदलायला लागला की चवीनुसार मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. ह्याचा रंग बदलला, गुलाबीसर झाला की ह्याच्यात घालायची आहे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. त्याला पण आपण एक दोन तीन मिनटं परतवून घेऊया. आणि मग जी आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ना ती प्युरी आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता ह्याच्यातनं मी पाणी घातलं नाही, नुसते टमाटर मिक्सरला फिरवून घेतले होते. तर ही प्युरी थोडीशी घट्टसरच आहे, आपण खूप पाणी घालायचं नाही आहे कारण मग ते शिजायला पण खूप वेळ लागतो. तर ह्याच्यामध्ये जितकं कमी पाणी घालाल तितकं चांगलं. आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आपला टमाटर पण कच्चा आहे, कांदा पण आपण चॉप करून कच्चाच घातलेला आहे, आधी शिजवलेला नाही आहे, त्यामुळे तव्यावर याला छान शिजवून घ्यायचं. आता आपले बेसिक मसाले घालूया, ज्याच्यामध्ये मी हळद घातलं आहे, लाल तिखट घातलं आहे, धनेपूड घातलं आहे आणि काळा मसाला घातला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात किचन किंग मसाला पण घालू शकता, ते पण छान लागतं. आता हे सगळे मसाले घालून ना आता या मसाल्यांना पण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता हे सगळं करताना ना फुल फ्लेमवर करायचं नाही आहे आपल्याला, हे मीडियम लो फ्लेमवर सगळं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते मी त्या मिक्सर जारमधलंच जे टोमॅटो आपण बारीक करून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाकून ह्याला परत शिजवून घ्यायचं आहे, हलकं हलकं तेल सुटेस्तोवर. तेल सुटल्यानंतर आपल्याला ग्रेव्हीला जे तेल पाणी लागणार आहे तेवढं रस्सायला करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा आता याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी घातलं आहे. आता ह्याला आपण परत एकदा मिक्स करून घेऊया, थोडंसं उकळी येऊ देऊया, शिजू देऊया. जसं की आता तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे चांगली, तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यात कसुरी मेथी घालते मी थोडीशी, आणि कसुरी मेथी घातल्यानंतर ह्याला मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले अंडे होते ना ते काढाय टाकायचे. तर ज्या पद्धतीने आपण तळताना केलं होतं ना पिवळा भाग खाली तसंच करायचं आहे, पिवळा भाग खाली ठेवायचा आणि पांढरा भाग वरती करायचा आणि अशा पद्धतीने हे अंडे ठेवायचे. एक दोन तीन मिनटं चांगलं याला उकळून घ्यायचं, अल्टीपल्टी करायची गरज नाही आहे सध्या, असंच शिजवून घ्यायचं. कोथिंबीर घालायची ह्याच्यावरती. आता ह्याला शिजायला पण फार वेळ लागत नाही, एक तीन चार मिनटात होऊन जातं. आणि अशी ही आपली मस्त अशी अंडा मसाला बनवून तयार झाली आहे. सो या पद्धतीने सुद्धा तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, ही खायला खूप टेस्टी लागते. तर आता आपल्या अंड्याची भाजी बनवून तयार आहे आणि हे सगळ्या प्रोसेसमध्ये ना आपला जो आपण जे डो बनवून ठेवला होता कणकीचा तो सुद्धा छानपैकी मुरलेला आहे. तर आता याला ना थोडंसं तेल लावून आपण परत एकदा चांगलं मळून घेऊया. स्टार्टिंगला आपण याला खूप व्यवस्थित पद्धतीने मळून घेतलं होतं, त्यामुळे आता नंतर त्याला जास्त नाही मळलं तरी चालतं. आता असा एक गोळा घेऊन घ्यायचा, हलकी पीठ लावून घ्यायचं आणि ह्याला ना ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचं. आता हे फार पतलं नाही करायचं आणि याला खूप जाड पण नाही ठेवायचं, कारण मग ते शिजणार नाही, मग आतून ते कच्चं लागतं, त्यामुळे हलकं पतलं ठेवायचं. तुम्हाला मी दाखवते याच्यानंतर की कणसेची मी थिकनेस किती ठेवला होता.
आता मी याला या शेपमध्ये असं लाटून घेतलं आहे. आता बघा ह्याचा थिकनेस दाखवते मी तुम्हाला, एवढा हवा आहे. खूप पातळ करायची नाही आहे पोळीसारखी आणि खूप जाड पण ठेवायचं नाही आहे. आता ह्याच्यावर आपण हलकी कोथिंबीर घालूया बारीक चिरून घेतलेली आणि काळे तीळ घालायचे. हातानेच ह्याला प्रेस करून घ्यायचं, तर परत लाटणं वगैरे फिरवायची गरज नाही, नंतर ते लाटण्याला चिकटून जातं. हलकं पाणी घेतलं आहे मी इथे, कारण आपण ज्या तंदूर पद्धतीने शिजवणार आहोत नानला त्याच्यासाठी आपल्याला जो याचा मागचा भाग असतो त्याला पाणी लावून घ्यायचं. आता पाणी लावताना एकदम हलकं हलकं पाणी लावायचं आहे, खूप बचबच पाणी लावायचं नाही आहे, याला ओलं करायचं नाही आहे. आता ती सगळी पी पोळी जी आहे ती आपली नान जी आहे ती गचगच ओली होऊन जाईल. सो दोन बोटं घेऊन फक्त हलकं हलकं ह्याला पाणीने रब करून घ्यायचं. काय तर आपल्याला हे तव्याला चिपकून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला गॅसवर डायरेक्ट शेकायला बरं पडतं. आता अशा पद्धतीने सगळीकडे पाणी लावून झालं आहे आपला. आता ह्याला आपण तव्यावर ठेवूया. आता कसं आहे, हे तव्यावर चिकटून जाईल आहे, त्यामुळे आपण जेव्हा ह्याला स्टोववर शेकू तर हे पडणार नाही खाली. टाकल्या टाकल्या ना तवा चांगला गरम करून घ्यायचा, थंड तव्यावर टाकायचं नाही, तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. मग या नानला टाकायचं. एक तीन चार मिनटं त्याला छान असे मोठे मोठे बबल्स यायला लागतात आणि जेव्हा याला असे मोठे मोठे बबल्स येतील ना तेव्हा याला गॅस स्टोववर अशा पद्धतीने शेकून घ्यायचं, म्हणजे याला ना एक स्मोकी आणि तंदुरी टेस्ट येते. तर हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि मग ह्याला ना ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या. आणि आता ना आपण ह्याला एकदा गॅस स्टोववर परत भाजून घेऊया, शेकून घेऊया, कारण कसं आहे ना आतला भाग जो आहे तो काही कच्चा नको राहायला म्हणून. आणि ह्याला एक स्मोकी फ्लेवर पण येऊन जाईल खालच्या साईडने, ज्या साईडने आपण पाणी लावलं होतं ना ती साईड तव्यावर होती, त्यामुळे त्याला पण एक फ्लेवर यायला म्हणून आपण हे करणार आहोत. अशा पद्धतीने बघा आपली ही नान बनवून तयार झाली आहे. बाहेर जी नान मिळते ना त्या नानपेक्षा ही दहा पटीने छान लागते, प्लस हेल्दी पण आहे. त्यात मैदासुद्धा आपण घातलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही मुलांना बिनधास्त हे खायला देऊ शकता. आणि आता ह्याच्यावर आपण लावणार आहोत बटर. बटरनी बटरमुळे काय होतं ना, ही अजून जास्त सॉफ्ट होऊन जाते. तर ह्याच्यावर अशा पद्धतीने आपण बटर लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपली ही butter nann बनवून तयार झाली आहे, ते पण गव्हाच्या पिठाने. आपण याच्यात मैदा अजिबात वापरला नाही आहे आणि ही कुठूनही कच्ची नाही आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि आतून पण तेवढीच चांगली शिजलेली आहे. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.